संजय राऊतांच्या एवढी दलाली आजवर कुणीही केलेली नसेल, गिरीश महाजनांचं राऊतांना प्रत्युत्तर. तर पत्राचाळ प्रकरणात आपण काय केलं सर्वांनाच ठाऊक, महाजनांचा राऊतांना चिमटा. ठाकरेंच्या काळात चौकशी लागल्यावर महाजन पक्ष सोडणार होते, संजय राऊतांचा दावा. तर सत्तांतर झाल्यावर भाजप सोडणारे पहिले महाजन असतील, राऊतांचा हल्लाबोल. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधाकर बडगुजर पक्षात नाराजी, स्वतःसह 10 ते 12 शिवसेना पदाधिकारी नाराज असल्याचा गौप्यस्फोट. बडगुजर यांनी कालच घेतली होती मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हीच महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाची इच्छा, ठाकरेंच्या सेनेचे आमदार सुनील प्रभूंचं विधान. शिवसेना मनसे एकत्र यायला हवं या सुनील प्रभूंच्या वक्तव्याचं राऊतांकडूनही समर्थन. मराठी माणसासाठी दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं या सुनील प्रभूंच्या वक्तव्यात चूक काय, राऊतांचा प्रश्न. कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला दिली जाणार, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. यावरून विरोधक आता हल्लाबोल करण्याची शक्यता. नितेश राणे महाराष्ट्र बर्बाद करण्याच्या मागे लागले, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची टीका. नितेश राणेंची मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार करणार, प्यारे खान यांचं वक्तव्य. आता अतिशय कमी अधिकार देण्यात आल्यानं राज्यमंत्र्यांची नाराजी असल्याची माहिती. शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकार दिले जात नसल्याची राज्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे 2 वेळा तक्रार. ज्यामध्ये क्षमता आहे तो काहीही काम करत असतो, आपणही राज्यमंत्री असून काम करणं सुरू आहे, आशिष जयस्वाल यांची प्रतिक्रिया. तर जे अधिकार आहेत ते परिपूर्ण असल्याचं जयस्वाल यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र योजना चालूच राहणार. मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाणार, मंत्री आदिती तटकरे यांचं आश्वासन. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.